जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय शिवराय, जय श्रीराम. सर्वप्रथम आजच्या नवीन भागात मी दिनेश येवले सुवर्ण समूहावर आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या विश्वासाने व सहयोगाने आम्ही करीत असलेल्या सामाजिक कार्याला भरभरून असे यश प्राप्त होत असून आमच्याद्वारे विधवा, विधूर, घटस्फोटित, वयस्क महिला व पुरुषांना त्यांचे योग्य, त्यांचे शहर व त्यांच्या अपेक्षेनुसार जीवनसाथी मिळावे म्हणून आम्ही सुरू केलेल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून भरभरून असे यश प्राप्त होत असून अनेकांना त्यांचे जीवनसाथी सुद्धा मिळत आहे. अनेकांची आपले सुखी वैवाहिक जीवन आम्हाला एक रुपयाही आम्ही त्यांच्याकडून न घेता, कुठलाही सहयोग राशी त्यांच्याकडून न घेता सुरू केलेल्या ह्या कार्यात यश प्राप्त येत आहे. त्यांचेद्वारे आम्ही करीत असलेल्या सहयोगाबद्दल मिळत असलेले अभिप्रायच हेच आमच्यासाठी एक उत्तम अभिप्राय आहे. आज मी आपणास असेच एका नवीन विधवा 43 वर्षेची महिलेची माहिती आज आपणास सांगणार असून मित्रांनो, ह्या महिलेची संपूर्ण माहिती व त्यांचा संपर्क नंबर जाणून घेण्या अगोदर आपण जर आम्ही करीत असलेले हे कार्य योग्य वाटत असेल, असे आपणास जर वाटत असेल, आमचे कार्य समाजोपयोगी आहे असे जरी वाटत असेल तर कृपया आमचे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या दिवसात वर वधू परिचय मेळाव्याचे लाईव्ह प्रक्षेपण अनेक शहरामध्ये वर वधू परिचय मेळावे होणार असून त्या परिचय मेळाव्याचे संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आपण सुवर्ण वार्ता सुवर्ण समूहाद्वारे करणार असून आपण सुद्धा घरी बसल्या परिचय मेळाव्यातील मुला मुलींची माहिती त्यांचे संपर्क नंबरसहित प्राप्त करू शकता व त्यांचेसोबत आपण स्वतः संपर्क करू शकता. हे सर्व परिचय मेळावे घर बसल्या लाईव्ह बघण्यासाठी आपण नुसते जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ते चालणार नाही, कारण हे संपूर्ण मेळावे लाईव्ह बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणे आवश्यकच आहे. मात्र त्याच्या बाजूच्या घंटीच्या बटनला सुद्धा प्रेस करणं आवश्यक आहे.
तरच आपल्याला हे सगळं लाईव्ह बघता येईल. तर आजच्या मुलीची संपूर्ण माहिती लिहून घ्या. त्या अगोदर आपणास विनंती आहे की आपण कुणालाही विवाह जोडण्याच्या नावे, विवाह नोंदणी करण्याच्या नावे कुणालाही रजिस्ट्रेशन फीस किंवा नोंदणी फीस जर आपणास कोणी मागितलं 2000, 3000, 4000 अथवा 5000 रुपये, तर कृपया कुणालाही असे पैसे देऊ नका. जे आपणास असे पैसे किंवा नोंदणी फीस भरायला लावतात ते फ्रॉड असतात. असे पैसे भरल्यावर आपण नक्की फसाल. आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की आम्ही जे करीत असलेले कार्य सामाजिक असून आमचे कुठेही संस्था व ऑफिस नाही. आमचे सर्व कार्य व्हॉट्सअपच्या माध्यमातून चालत असते. तेव्हा आपणास कुठलीही काहीही माहिती हवी असल्यास फक्त आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करावे. कृपया कुणीही फोन करू नये. आपणास आमचेद्वारे चालविलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जर जुळायचे असल्यास स्वतःचे मोबाईलमधून स्वतःचा बायोडाटा व फोटो पाठवावे. बऱ्याच अंशी आपण काय करतो, दुसऱ्याच्या मोबाईलमधून आपला बायोडाटा व फोटो पाठवतो, तसे आम्ही स्वीकार करत नाही. तर ज्यांचा बायोडाटा आणि फोटो आहे त्यांचा स्वतःच्याच मोबाईल व्हॉट्सअपवरून आम्हाला येणे आवश्यक असते आणि आम्ही त्याच्यावर आमच्या वेळेनुसार आपणास रिप्लाय देतो. तर आजची 43 वर्षीय भगिनी ही लातूर जिल्ह्यातील असून अहमदपूर तालुक्यातील एका गावात राहते. ह्या महिलेचे पती हे मृत झालेले असून महिला विधवा आहे. महिलेला एक मुलगी व एक मुलगा असे दोन अपत्य असून विवाहित भगिनी ही उच्च शिक्षित म्हणजेच MA शिक्षण झालेलं आहे. सध्या ती एका शिक्षण संस्थेत खासगी नोकरी करते. त्यांची उंची 5 फूट असून जन्म वर्ष 1986चा आहे. त्यांना लातूर जिल्ह्यातील किंवा अन्य शहरातील निर्व्यसनी संयुक्त परिवारातील 45, 50 ते 55 वयोगटातील त्यांचे एका मुलीचा व एका मुलाचा स्वीकार करणारा योग्य जीवनसाथी पाहिजे. त्यांना विवाह करताना किंवा योग्य जीवनसाथी निवडताना जीवनसाथीच्या जातीची अपेक्षा नाही. वैवाहिक भगिनी ही पाहायला सुंदर असून त्यांचे अपेक्षेप्रमाणे वर असल्यास आपला बायोडाटा कृपया आपण आमचे व्हॉट्सअपवर पाठविल्यास त्यांना, म्हणजेच त्या वैवाहिक भगिनींना आपला बायोडाटा पाठविले जाईल व त्यांच्या अपेक्षेनुसार जर आपण बसले असाल तर आपणास त्या भगिनीचा संपर्क नंबर दिला जाईल. दोघांनीही स्वतः बोलून एकमेकांचा आचार विचार समजून आपले स्वतः विवाह बोलणी आपणास करायची आहे. आम्ही विवाह बोलणी करून किंवा भेट करून देत नाही किंवा मध्यस्थीसुद्धा करीत नाही. फक्त आम्ही संपर्क नंबर देतो. आपण आम्ही सांगितलेला संपूर्ण माहिती कृपया समजून घेतली असेल असे आम्ही समजतो. आपणास वरील महिला आपली जीवनसाथी म्हणून योग्य वाटत असेल तर कृपया आमच्याशी संपर्क करा किंवा आपणास विवाह करायचे असेल आणि ह्यांचे व्यतिरिक्त अजून दुसऱ्या महिला व पुरुषांची माहिती हवी असेल तर ते आपणास आमच्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खाली व्हिडिओमध्ये अनेक महिलांची माहिती मिळेल किंवा आपणास व्हॉट्सअपवर सुद्धा अनेक महिलांचे किंवा पुरुषांचे संपर्क नंबर पाहून, त्यांचे बायोडाटा पाहून त्यांच्याशी संपर्क करता येईल. अन्य महिला व पुरुषांची माहिती आपणास व्हॉट्सअपवर देता येईल. हा व्हिडिओ कृपया आपण जास्तीत जास्त शेअर करावे, जेणेकरून आपल्या परिवारात, नात्यात कोणीही घटस्फोटित विधूर महिला व पुरुष असतील तर त्यांना त्यांची कुठेही फसवणूक न होता जीवनसाथी आमचे माध्यमातून शोधता येईल. तर आपणास मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली? आपणास कुठल्या शहराची व कुठल्या जातीची महिला अथवा पुरुषाची माहिती हवी आहे ते कृपया कॉमेंट्समध्ये अवश्य लिहून पाठवा. आपण कॉमेंट्समध्ये आपला संपर्क नंबर लिहून पाठविल्यास, आपला व्हॉट्सअप नंबर लिहून पाठविल्यास आपणास आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन भागात नवीन महिलेची किंवा पुरुषाची माहिती घेऊन. आपण आमचे चॅनलला जर आज सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या व घंटीची बटन अवश्य दाबा, कारण येणाऱ्या दिवसात आम्ही वर वधू परिचय मेळाव्याचे लाईव्ह प्रक्षेपण आमच्या माध्यमातून करणार आहोत. ते आपणास घरी बघता यावं व सर्वप्रथम वर वधू परिचय मेळाव्याची माहिती, त्या दिवसची माहिती आपणास मिळावी म्हणून कृपया चॅनल सबस्क्राईब करून घंटीची बटन अवश्य दाबा. तर आपणास आजची माहिती कशी वाटली ते कॉमेंट्समध्ये सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि ते शेअर करा. भेटूया एका नवीन पुढच्या भागात. तोपर्यंत जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय.